Rahaupdatenews.
Maharashtra शासनाने अल्पसंख्याक समाजाचा आर्थिक प्रगतीसाठी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आहे. महामंडळामार्फत राज्यात महामंडळ स्थापनापासून आज पावतो गरजूंना व्यवसायासाठी कर्ज दिले आहे. महामंडळामार्फत वितरित करण्यात आलेल्या कर्जाच्या मोबदल्यात कर्जदारांच्या मालमत्तेवर बोजे आहेत. महामंडळाकडून कर्ज घेतलेल्या कर्जदारांना व्यावसायिक अडचणीमुळे कर्ज भरणे शक्य नाही. नवीन व्यवसाय नाही, त्यामुळे कर्जदारांना त्यांनी घेतलेली कर्जाऊ रक्कम भरणे शक्य नसल्याने शासनाने अशा कर्जदारांकडून त्यांनी घेतलेल्या कर्जाची मूळ रक्कम स्वीकारून संपूर्ण व्याज माफ करणे अशी मागणीचे निवेदन धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष नाजीम शेख यांनी या निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे करण्यात आली आहे. अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांची भेट नाजीम शेख यांनी घेऊन हा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चेसाठी घ्यावा अशी मागणी देखील केली. यावर अल्पसंख्याक मंत्री यांनी संबंधित अधिकारीकडून वरील विषयावर माहिती मागवतो असे सांगितले. कर्जावरील व्याज माफीसाठी लवकरात लवकर तात्काळ योग्य तो निर्णय घ्यावा असे नाजीम शेख यांनी सांगितले. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.